कैसा वाला बोर्ड है अभी तू उस बोर्ड रोटी खा के उल्टे हो रही।
हमारे बाहर में गाती बेटा, हमारे गली में नीट कर मरने
सोलापूर शहरातील बापूजी नगर परिसरात असलेल्या स्लॉटर हाऊस या ठिकाणच्या मी एका भागात आलेलो आहे. या ठिकाणी ड्रेनेजच्या पाण्याची मोठी समस्या नागरिकांना उद्भवत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून ड्रेनेजचे पाणी नागरिकांच्या घरात जात आहे. इतकंच नव्हे तर ड्रेनेजचे पाणी पिण्याच्या पाण्याच्या नळाच्या माध्यमातून लोकांना दूषित पाणी प्यावं लागत आहे. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने लोकांच्या घरात पाणी जात आहे आणि लोकांना पाणी बाहेर टाकावं लागतं रोज. तुम्ही पाहू शकता प्रत्यक्षात अशी परिस्थिती इथल्या लोकांच्या घरामध्ये जेव्हा पाणी येतंय तेव्हा परिस्थिती अशी उद्भवत आहे. खरं तर महानगरपालिकाचे झोन अधिकारी या ठिकाणी दुर्लक्ष करत असल्याचं पाहावयास मिळत आहे. सध्या प्रशासकीय राज सुरू आहे. नगरसेवक अस्तित्वात नसल्या कारणाने अनेकांना अशा गंभीर परिस्थितीला सामोरे जावं लागत आहे. नूतन आयुक्त म्हणून आलेले ओंबासे सरांना विनंती आहे या बातमीच्या माध्यमातून की त्यांनी तात्काळ या ठिकाणी जे अधिकारी आहेत त्यांना सूचना देऊन, त्यांना आदेश देऊन या लोकांची समस्या लवकरात लवकर मिटवावी. अन्यथा या दूषित पाण्यामुळे नागरिकांचे जे समस्या आहेत आरोग्याच्या बाबतीत, लहान लेकरं आहेत, छोटे छोटे मुलं या ठिकाणी खेळत असतात. तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने ड्रेनेजचे पाणी सगळे कड तुम्हाला दिसून येत आहे. लहान लेकरं आहेत. महत्वाचं म्हणजे या दूषित पाण्याचा जो अ, पाणी आहे तो नळाच्या माध्यमातून लोकांच्या घरात पिण्याच्या पाण्यामध्ये पसरत आहे. त्यामुळे नागरिक सोबतच लहान मुले मोठ्या प्रमाणात आजारांना सामोरे जावं लागत आहेत. लहान लेकरं आहेत, पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने त्यांना पाणी बाहेर काढावं लागतंय. सचिन ओंबासे सरांना विनंती आहे की तात्काळ त्यांनी या ठिकाणी लक्ष देऊन या नागरिकांच्या समस्या दूर कराव्यात. यासीन शेखसह इम्रान सगरी, azadi bachao news, Solapur.
घरात पाणी येते, लहान लहान लेकरं आहेत, बेमारी पडायला लागले तर ते कोण करणार आहेत आम्हाला? आम्ही असलं गटरचं पाणी रोजचं उठून आम्ही घरापुढे राहतच ते पाणी रोजच्या रोज राहतंय पाणी. एक दिवसाचं पाईपलाईन येऊन गटरवाले येतात, आमचं लाईन ते आहे हे आहे म्हणतात, निघून जाते तिथनं. करणार कोण मग? सरकार तर मता घाला मता घाला म्हणून येते.
हाँ, क्या
घर में पानी घुसना क्या करना हम बोला बोला ये कैसा मेंबर है, मदन दिन मदन डालो बोल के बोलते, घर के अंदर पानी आ रहा, कौन देखने को नहीं आते, मदन डालो हमारे को डालो हमारे को डालो बोलते.
गली में रात में दिन पानी, एक दिन भी सूखा रहता नहीं. यहाँ कौन करने को आते नहीं, गटर वाले आते हैं, जरा काटते चल जाते. यहाँ मेंबर ही नहीं है गली में, कौन से मेंबर नहीं लगाने को जाने को. यहाँ सिर्फ घर में जाना पानी, बच्चे मरो तो खपो. तो मेंबर आता है मदन दिन मदन डालो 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 करते हम चलते हैं, ये जाते मदन पाक करते, बोलते हो गया मदन. ये ऐसे जाता घर में पानी, घर में जाना खाना पीना, बस उल्टा चक्कर आते हमारे को.
गाती में दूसरी गाती बैठा, हमारे बाहर में गाती बैठा, हमारे गली में नीट कर मरने हम लोग। शर्म आता है बुढ़ाओ को। कहाँ बैठा है? हाथ तोड़ता है। चप्पल बाहर आता है। ये चप्पल बाहर आता है।